मी फक्त बोललो तर माझ्याकडून मानहानी झाली कशी? माझा संबंध आलाच कुठे? मित्र हो, नमस्कार. कुठल्याही परिस्थितीत कोणालाही न घाबरणाऱ्या शिवसेनेचे आक्रमक नेते आणि शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांना मोठा धक्का बसलेला असून न्यायालयाने त्यांना पंधरा दिवसाच्या कैदेची शिक्षा सुनावली आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते किरीट सोमय्या यांनी दाखल केलेल्या अब्रू नुकसानीच्या खटल्यात ही शिक्षा देण्यात आलेली आहे. किरीट सोमय्या यांनी म्हणजे त्यांच्या पत्नीच्या वतीनं न्यायालयात हा खटला दाखल करण्यात आला होता. महानगर दंडाधिकारी माझगाव यांनी शिवसेना नेते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांना भारतीय जनता पक्षाचे नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांच्या तक्रारीवरून मानहानीच्या प्रकरणात दोषी ठरवलं आहे. संजय राऊत यांना न्यायालयाने पंधरा दिवसाच्या कारावासाची आणि पंचवीस हजार रुपयाच्या दंडाची शिक्षा सुनावली आहे. या सुनावणीबाबत किंवा या शिक्षेबाबतची माहिती डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांचे वकील विवेकानंद गुप्ता यांनीच दिली आहे. मीरा भाईंदर इथं शौचालय बांधकामाच्या प्रकरणात संजय राऊत यांनी किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांच्यावर आरोप केले होते. या प्रकरणी दोन हजार बावीसमध्ये राऊत यांनी सोमय्या कुटुंबियांशी संबंधित संस्थेने शंभर कोटींचा टॉयलेट घोटाळा केल्याचा आरोप केलेला होता. यानंतर मेधा किरीट सोमय्या यांनी न्यायालयात धाव घेतली आणि संजय राऊत यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा खटला दाखल केलेला होता. तो दावा आता निकाली लागलेला असून त्यानंतर राऊत यांना न्यायालयानं दोषी देखील ठरवण्यात आहे. दोन हजार बावीसमध्ये संजय राऊत यांनी मुंबईतील मीरा भाईंदर भागात शौचालय बांधण्यात शंभर कोटी रुपयांच्या कथित घोटाळ्यात भाजपचे नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा किरीट सोमय्या यांच्या एन जी ओचा सहभाग असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलेला होता. किरीट सोमय्या यांनी संजय राऊत यांचे आरोप निराधार असल्याचे म्हणत घोटाळ्याचे पुरावे देखील मागितलेले होते. याचा पुरावा मात्र संजय राऊत यांनी न दिल्यामुळं किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा किरीट सोमय्या यांनी संजय राऊत यांच्यावर मानहानीचा दावा दाखल केलेला होता. या खटल्यातच ही शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. ही शिक्षा सुनावण्यात आल्यानंतर संजय राऊत यांनीही आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. या एकूण प्रकरणाबद्दल त्यांनी अगदी सविस्तर बोललेलं असून आपण वरच्या कोर्टात दाद मागणार आहोत हे देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. मीरा भाईंदर भागात युवक प्रतिष्ठान संस्थेला काही शौचालय बनवण्याची कामं मिळाली, त्यामध्ये घोटाळा गडबड झाली असा आरोप मी केलेलाही नव्हता. तर हा आरोप सर्वात आधी मीरा भाईंदर महापालिकेचे विरोधी पक्षनेते प्रवीण पाटील यांनी केला होता.
याबद्दल त्यांनी मुख्यमंत्र्यांना देखील पत्र लिहिलेलं होतं आणि त्यावर या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी भूमिका तेथील आमदार प्रताप सरनाईक यांनी मांडलेली होती. त्यानंतर त्याबद्दल कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी विधानसभेत देखील चर्चा झाली होती आणि या चर्चेनंतर एक आदेश देखील पारित झाला होता. मी फक्त बोललो तर माझ्याकडून मानहानी झाली कशी, माझा संबंध आलाच कुठे, असा सवाल संजय राऊत यांनी विचारलेला आहे. सगळं ऑन रेकॉर्ड आहे असं देखील संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. मीरा भाईंदर नगरपालिकेचा रिपोर्ट देखील आहे. काहीतरी गडबड, भ्रष्टाचार आहे असं फक्त प्रश्न मी विचारलेले होते. मी काही कागदपत्र देखील कोर्टासमोर सादर केलेले आहेत, पण संपूर्ण देशात न्यायव्यवस्थेचे संघीकरण झाले आहे. आम्ही कोर्टाचा आदर करतो, आम्ही नक्की वरच्या कोर्टात जाऊ. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमच्या सत्यासाठी आम्ही लढत राहू असं देखील संजय राऊत म्हणाले आहेत. मी कोणताही गुन्हा केलेला नाही, मी जनतेच्या हिताचा फक्त मुद्दा मांडलेला आहे आणि नेमका तोच भारतीय जनता पक्षाच्या लोकांना झोंबलेला आहे. विधानसभेच्या आधी त्यांना मला तुरुंगात टाकायचे आहे. मी बोलल्याबद्दल, भ्रष्टाचाराविरोधात आघाडी उभारल्याबद्दल मला तुरुंगात टाकायचं असेल तर मी त्यासाठी तयार आहे असं देखील संजय राऊत यांनी नमूद केलेलं आहे. संजय राऊत यांच्या विरोधात आधी ईडीने कारवाई केली होती, काही काळ त्यांना तुरुंगातही राहावं लागलं होतं आणि आता न्यायालयाने थेट ही शिक्षाच संजय राऊत यांना सुनावली आहे. अर्थातच यामुळे राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघालं आहे. आता यावर राजकारणात बराच खल होण्याचीही शक्यता आहे. पाहूया काय काय घडतंय. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.